आज या ठिकाणी श्रीनाथ देवस्थान वीर या ठिकाणी नाथाचे भक्त कमळाजी या ठिकाणी आम्ही माणदेश भूषण या माध्यमातून आलेलो आहे आणि त्यांची माहिती आज या ठिकाणी वदन करण्यासाठी आपल्या सुरुवात होत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर अमोल शिंगाडे, श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थानचे मानकरी. तर श्री भक्त कमळाजी महाराजांनी श्रीनाथ म्हस्कोबा महाराजांना हे श्रीनाथ म्हस्कोबा महाराज हे काशीचे काळभैरव हे मूळ पीठ आहे. त्या पीठात सोनारी स्त्रीत एक मंदिर होतं. त्या मंदिरापासून कमळाजी भक्तांची भक्ती ही काळभैरवावर एक एवढी प्रगाढ होती. त्यांच्याबरोबर दररोजचं त्यांचं हे एक कमळाजी भक्तांचे जे वास्तव्य होतं, वास्तव्य हे मेंढपाळ असल्या कारणाने वेगवेगळ्या ठिकाणी असं वास्तव्य होतं. त्या प्रत्येक वास्तव्यामध्ये देवाच्या संध्याकाळी फक्त दिवसभर पारणे उपवास करायचा, संध्याकाळी पारणे फेडताना जे काही भाजी भाकरीचा नैवेद्य असेल आणि तरवड्याची जी फुलं असतील ती घेऊन डोळे मिटले की डायरेक्ट सोनारीला ते जाऊन पोहोचत असत आणि तिथं सोनारीला काळभैरवाची पूजा व्यवस्थित करून ते डोळे मिटता क्षणी परत आहे त्या वास्तव्याच्या ठिकाणी येत असत. अशा प्रकारे त्यांची सेवा ही सदोदित कायम चालू होती. ज्यावेळेस काही अशा तिथल्या गुरुवांचा आक्षेप आला की जे काही आहे पूजा आपली दररोज कोण मोडतं ते बघण्यासाठी ते तिथं थांबलेले, तर त्यावेळेस देवांनी दृष्टांत दिला कमळाजी महाराजांना की तू काही आज येऊ नको, आम्हीच तुझ्याबरोबर येतो, हा, कारण की इथं लोकांना माहिती पडलेलं आहे. हा, त्या दृष्टीने कमळाजी महाराज म्हणाले तुम्ही येत असाल तर पण याचा पुरावा काय, तुम्ही याल त्यात. तर देवांनी सांगितलं की ज्यावेळेस तुझ्या इथल्या कवार गाईंला दुधाचा पाना फुटेल आणि हिवराच्या झाडाला, वटलेल्या हिवराच्या झाडाला ज्यावेळेस पालवी फुटेल त्यावेळेस समज की मी आलोय म्हणून. अशा प्रकारे त्यांना दृष्टांत दिल्यानंतर कमळाजी महाराजांनी त्यांची सेवा चालूच ठेवली. पण त्यांना बराच काळ उलटून सुद्धा ज्यावेळेस काही दिसेना त्यावेळेस त्यांनी अगदी प्रखाड भक्तीने ते लीन झाले. त्यावेळेस अचानक बघितलं ते स्वतःवर रुसू लागले की देवा, तू माझा शब्द खोटा केला, तुम्ही जे सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही वागला नाही, असं म्हणून कमळाजी भक्त आपलं जास्त उपवास पार कडक भक्ती करायला लागले. त्यावेळेस त्यांना अचानक मेंढराच्या कळपामध्ये हालचाल जाणवू लागली. बघताय तर काय, त्यांच्या कवार वांजगाईला एक सर्प वेटोळे घालून त्या कवार वांजगाईच्या दुग्धाभिषेक चालू होता आणि त्या दुग्धाभिषेक खाली सर्प दुग्धाभिषेकाखाली सर्प उपस्थित होते. हे सगळं बघून कमळाजी भक्तांनी सहज वटलेल्या हिवराच्या झाडाकडे बघितलं तर त्या हिवराच्या झाडाला पालवी फुटलेली. अशा प्रकारे सगळा इतिहास आहेच. मग देव त्यांच्या रूपाने इथं आले, इथं मसनवाट्यामध्ये स्थापित झाले. स्थापित होताना कमळाजी भक्तांना सांगितलं की इथं मला 5 शिरकमले अर्पण पाहिजेत. तर त्यावेळेस 5 मुलं होती कमळाजी भक्तांची. त्यांच्या मुलांची जी मुलं होती ज्यांची लग्न झालेली नव्हती त्यांची शिरकमलं देण्यासाठी कमळाजी भक्तांनी लोक त्यांच्या मुलांनी त्यांना आणलं. त्यावेळेस पहिला जो मुलगा होता तो तिथून पळून गेला आणि बाकीचे 4 होते त्यांची शिरकमलं इथं दिलेली आहे. तर हे पहिले पळून गेलेले म्हणजे शिंगाडे, हे प्रथम मानकरी थोरला भाऊ, 2 नंबरचे तरडे, 3 नंबरचे बुरुंगले, 4 नंबरचे वटकर आणि 5 नंबरचे ढवाण. हे अशी त्यांची त्या त्या परिस्थितीवरनं जे देव उपस्थित झाले त्यावेळेस त्यांनी जे हे केलं, कृत्य केलं, त्या ह्याच्यावरून पडलेली आडनाव आहे. तर शिंगाडे म्हणजे त्यांनी तोंडाने शिंग वाजवल्यासारखा आवाज केला म्हणून त्यांचं नाव शिंगाडे पडलं. 2 नंबरच्या भावानी तरवडाची फुलं देवाला अर्पण केली म्हणून त्यांचं तरडे आडनाव पडलं. 3 नंबरच्या भावानी बुरनुसाची छत्रछाया धरली म्हणून त्यांचं बुरुंगले नाव पडलं. आणि 4 नंबरच्या भावानी ओठाने आवाज केला म्हणून त्यांचं ओटकर नाव पडलं. आणि 5 नंबरच्या भावाने पार्श्वभावावर वाजवलं म्हणून त्यांचं ढवाण आडनाव पडलं. अशा तऱ्हेची ही 5 भावंड आजही त्यांचा सर्व समाज त्यांचे आडनावाची लोक ही सगळी इथं यात्रेच्या काळात मानकरी म्हणून उपस्थित असतात आणि सर्व कार्य करतात. त्यातील आता 11व्या दिवशी हा प्रत्येकाच्या गादीचा कार्यक्रम असतो. देवानी त्यांना पाची भावांना आशीर्वाद दिलेला आहे की चंद्र सूर्य असेपर्यंत तुमच्या भाक्यातून जाणार नाही.
ते तुम्ही बोलाल ते सत्य होईल. आणि त्याचप्रमाणे इथं भाकणूक ही चालू असते. पंचमीपासून भाकणूक चालू असते, की भाकणूक सांगितली जाते. आणि दशमी मारामारीचा दिवस झाल्यानंतर शेवटच्या दिवशी दुसऱ्या दिवशी गादीचा कार्यक्रम असतो. प्रत्येक गादीवर नवस बोलले जातात. प्रत्येक भाविक प्रत्येक ज्या त्या गादीवर नवस बोलतात आणि ते नवस श्रीनाथांच्या कृपेने पूर्ण होतात. याची साक्ष म्हणजेच हे आता चालू असलेलं गादीचं तुम्ही बघताय.
या माहितीबद्दल आणि एक विचारायचं होतं की तुमचा नैवेद्य गोडवा आणि त्यांचा नैवेद्य मटणाचा असं का?
हो, कारण की शिंगाडे हे प्रथम थोरले बंधू, तर हे थोरले ज्यावेळेस शिरकंबल द्यायची होती त्यावेळेस शिंगाडे हे पळून गेलेले, थोरला भाऊ पळून गेलेला, म्हणून त्यांना इथं वीरच्या आवारात अगदी शिवच्या आतमध्ये कायमच मांसाहार चालत नाही. आणि यात्रा काळात तर ते माघ महिना पूर्ण पाळतातच, त्याच्यामुळं त्यांना गोड नैवेद्य लागतो. देवाला ते गोड नैवेद्य अर्पण करतात. आणि बाकीचे जे तरडे, बुरुंगले, भटकर आणि ढावान जे आहेत ते आपले बकरी कापून हे करतात, नैवेद्य दाखवतात.
तर ठीक आहे, तुम्ही आज या ठिकाणी सर्व भाव एकत्र आलेला आहात, त्याबद्दल तुमच्या गाठीभेटी होत असतात आणि वर्षातनं तुमचा हा मोठा सण आजचा दिवस आहे. आज कमळाजी भक्ताला पण आनंद होत असेल, माझी लेकरं आज माझ्यासाठी या ठिकाणी आलेली आहेत. काय सांगणार?
नाही, निश्चितपणे हा यात्रा काळात आम्ही सर्व एकत्र आहोत. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून शिंगाडे, बुरुंगले, तरडे, बुरुंगले, भटकर, ढवाण या आडनावाचे लोक आम्ही एकत्र येतो. 10 दिवस कसे जातात ते कळत नाही. आणि हीच 10 दिवसाची शिदोरी आम्ही वर्षभर पुरेल अशा पद्धतीने हे चालवलेलं असतं.
ठीक आहे, माणदेश भूषणशी बातमी दिल्याबद्दल, माहिती दिल्याबद्दल आम्ही आभारी आहे. धन्यवाद.
आता जे आपण ठिकाण बघत आहात, जे चित्र बघत आहात, हे चित्र आपल्याला इथं गुलाल दिसत आहे, एक समाधी दिसत आहे आपल्याला. पण नक्की ही समाधी कशाची आहे किंवा काय आहे ह्या समाधी पाठीमागचं रहस्य आपल्याला दिसत आहे. ते भाविक नारळ फोडत आहेत, दर्शन करण्यासाठी लोक येत आहेत. तर आता आपल्यासोबत आहे ते आत्माराम शिंगाडे, खदाळे गाव आहे. तर त्यांच्याकडून हे आपण या समाधीचं रहस्य जाणून घेऊया. काय आहे रहस्य या पाठीमागचं?
या समाधीचं रहस्य असं आहे, ज्यावेळेस कमळाजीनं श्रीनाथानं सांगितलं की आम्हाला अभिषेक घालायचा आहे मुलांचा, म्हणजे मुलांचं शिर कापायचं आहे, त्यावेळेस मुलांचं शिर कापलं आणि त्यांची समाधी या ठिकाणी आहे. त्यामध्ये 4 जणांचे मुलं कापलेले आहेत. एक शिंगाडे हा थोरला होता, तो पळून गेलेला, तो सज्ञान होता, त्यामुळे तो पळून गेलेला आणि चौघं अज्ञान होते, त्यामुळे त्यांचं शिर कापलेलं आहे आणि त्यांची समाधी या ठिकाणी आहे. कमळाचं मंदिर पडेल्या साईडला आहे आणि या ठिकाणी या 4 भावांचे मंदिर शिर कापलेले, त्यामुळं इथं त्यांचं समाधीचं स्थान आहे. शिंगाडे हा गोडव्या निवदाचं काय असतं आणि बुरुंगले, तरडे, होटकर, ढवाण त्यांचं इथं स्थान असतं. त्यामुळे त्यांना ते शिर कापल्यामुळे त्यांचं ह्या ठिकाणी आठवण म्हणून ह्या ठिकाणी ही समाधी बांधलेली आहे.